लग्न झालेल्या जे काही स्त्रिया असतात तर त्या काही काही वेळा बगैर लग्नाच्या पोराच्या प्रेमात पडतात. मान्य आहे, तो मुलगा त्यांच्याशी खूप गोड बोलत असेल, तिला मागल ते आणून देत असेल, जीव लावत असेल, सगळ्या गोष्टी मान्य आहेत. आणि ती बाई तसं का वागते? तर कोणत्याच बाईला आपला संसार उद्ध्वस्त करून कोणत्या तरी बाहेरच्या पोराला जीव लावणं किंवा बाहेरच्या माणसाला आपलंसं बनवणं हे कुणालाच आवडणार नाही. पण कदाचित तिला घरातून कुठलं सुख मिळत नसेल, नवऱ्याचा त्रास असेल किंवा नवरा व्यवस्थित नसेल किंवा नवरा नसेल किंवा नवऱ्यानं सोडला असेल, ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. पण जेव्हा तुम्ही एखाद्या पोराच्या प्रेमात पडताय बगैर लग्नाच्या, तर तुम्ही हा विचार केला का जेव्हा त्याचं लग्न होईल त्यावेळेनंतर काय? कारण त्याचं लग्न झालेलं नसतं तेव्हा तुम्ही त्याच्यावर जीवापाड प्रेम करताय, त्याला खूप जीव लावताय, तोही तुम्हाला खूप जीव लावतो, कारण त्याच्याही तुमच्याकडून काही गरजा भागत असतात आणि तुमच्याही त्याच्याकडून त्यावेळेला काही गरजा भागत असतात. त्यामुळं तुम्ही दोघं तुमच्या नात्यात इतकं घट्ट बांधत जातात की तुम्हाला एकमेकाची इतकी सवय लागली जाते, इतकी सवय लागली जाते की त्या पोराचं लग्न झाल्यानंतरचं काय? तर त्यावेळेला काय होतं माहिती आहे का, की मी ह्याच्या आधी पण एक व्हिडिओ टाकलाच होता, धोबी का कुत्ता ना घर का ना घाटका, असं त्या बाईचं काम होतं. कारण त्याचं लग्न झाल्यानंतर तो त्याच्या बायकोत खुश राहतो, त्याचं त्याच्या बायकोवर प्रेम चालू होतं आणि त्यावेळेला मात्र तो तुमच्याकडे दुर्लक्षित करतो, तुम्हाला इग्नोर करतो, तुम्हाला टाळायला बघतो आणि तुम्हाला तो सरळ सांगतोही की बाई माझा नवीन संसार आहे, तू सगळा संसार करून बसलेली आहे, पण हा माझा नवीन संसार आहे आणि तुझे जर मला असेच फोन मेसेज येत गेले तर माझा संसार तुटायला वेळ लागणार नाही. त्यामुळं आत्तापर्यंत जे आपलेच झालं ते झालं, पण इथून पुढं तू माझ्यापासून दूरच राहा. त्यावेळेला तुमचे काय हाल होतेत माहिती आहे? आणि चुकून माकून तुम्ही त्या पोराच्या संपर्कात असताना ही गोष्ट जर तुमच्या घरात नवऱ्याला कळलेली असेल तर नवरा त्याच्या नावानं तुम्हाला नेहमी टोचर करत असेल, घरात भांडत असेल. आता तो पोरगा तुम्हाला मदत करत होता तेव्हा ठीक आहे त्याच्या लग्नाच्या आधी, पण त्याचं लग्न झाल्यानंतर तो तुमच्या कुठल्या भानगडीत पडत नाही किंवा तुम्हाला सोडवायला येत नाही, कारण त्याला विचारणारी त्याची बायको असतेच, त्याला त्याच्या बायकोची भीती असतेच आणि त्यावेळेला तो तुम्हाला वेळ देत नाही. यावरनं तुम्ही स्वतःला त्रास करून घेताय की अरे पहिला तर हा असा नव्हता, आता खूप बदलला. आणि एक सांगू, जेव्हा त्या मुलाचं लग्न होतं ना त्या मुलाला तुम्ही नकोसे वाटायला लागताय, कारण त्याच्या आयुष्यात कोण नव्हतं म्हणून तो तुमच्याशी प्रेमानं वागत होता, त्याला तुमची गरज होती किंवा तुमच्या शरीराची गरज होती म्हणून तो तुमच्याशी प्रेमानं वागत होता. पण त्याच्या शरीराची भूक भागवणारी आता त्याच्या लाईफमध्ये आलेली असते आणि त्याला पूर्ण लाईफ तिच्यासोबत राहायचं असतं, त्यामुळं तो तुम्हाला इग्नोर करणारच, वादच नाही. त्याच्या त्या पोराची काय चुकी आहे तुम्ही सांगा.
कारण त्याला पूर्ण लाईफ बायकोसोबत राहायचं असतं. आणि तुम्ही काय केलेलं असतं त्याच्या लग्नाच्या आधी, त्याच्यासोबत बाहेर फिरताना सुद्धा त्याला जर कुणी विचारलं कोण आहे, तर त्यानं सांगितलेलं असतं ही माझी बायकोच आहे. मग तुम्ही त्यावेळेला हा विचार केला का कधी की ह्याचं लग्न झाल्यानंतर जेव्हा ह्याची खरी बायको येईल आणि ती समाजासमोर दिसेल तेव्हा तुमचे काय हाल होतील? किंवा चुकून माकून जर तुम्ही तुमच्या नवऱ्यासोबत फिरताना जर ज्या माणसाला त्यानं सांगितलेलं असतं ही बायको, तर ती समोरचा माणूस होईल, तर ही तुम्ही कुठल्याच गोष्टीचा विचार करत नाहीत का? तर तुम्ही त्याच्या प्रेमात एवढे वेडे झालेले असतात. मान्य आहे तुमच्या घरून तुम्हाला त्रास होता, तुम्हाला नवऱ्याचं सुख नव्हतं म्हणून तुम्ही केलं, पण खरं सांगू का, अशा बायकांचं काम धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का, खरंच असं होतं. आणि शेवटी पर्याय काय असतो? तुम्हाला आयुष्य कुणासोबत घालायचं असतं? तुमच्या नवऱ्यासोबतच घालायचं असतं. तुम्ही किती जरी बाहेर काय कुटाणे केले तरी म्हातारपणी कोण आहे माहिती आहे? नवरा बायकोला असतो आणि बायको नवऱ्याला. आणि ही फक्त मी बायकांसाठी म्हणत नाही, पुरुषांचं हे असंच आहे. पुरुषांनी बाहेर किती बी बायकांशी हे केलं तरी शेवटी जे जगानं रीत केलेली आहे लग्नाची, लग्नाच्या नवऱ्यासोबतच राहावं लागणार आहे. आता माझा ह्या व्हिडिओचा भरपूर जणाला राग येणार आहे, मला माहिती आहे. तुम्ही कमेंट पण करणार आहेत हे पण माहिती आहे. कारण जेव्हा खरं बोललं जातं ना तेव्हा समाजाला कटू लागतंच.